मी आले फोटो काढायला, समीक्षेचे फोटो काढायचे आहेत. हां समीक्षा,
वो कट हो जाएगा पीछे.
समीक्षा
पीछे का जो बाला है ना, कट हो जाएगा. खाली पेड़ दिखना है, ठीक है.
फोटो काढायला सांगितलंय. स्कूलमध्ये फोटो लागले समीक्षाच्या, समीक्षाचे फोटो काढायचे आम्हाला. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर बाहेर खूप ऊन होतं आणि समीक्षाला आज फोटो काढायला सांगितलेले. तर माझ्याकडे एक फोटो होता, म्हणजे तिचे गेल्या वर्षीचे, तर ते चालले नाहीत म्हणून तिला डबल फोटो काढायला आम्ही आलेलो आहे ह्या फो फोटो स्टुडिओमध्ये. फोटो काढायला
इधर बैठो, राइट स्ट्रेट, हाथ ऊपर रखो. ओके, स्माइल, एक मिनट.
बघ,
ओके,
हम्म. असंच येतं हसायला,
और एक निकाल, और एक निकाल, राइट
नॉर्मली हस ना.
स्माइल,
हां,
ओके.
वाकडी तोंड करून का हसत होती?
मला हसायला येतं.
तर या फोटो स्टुडिओमध्ये ए सी होतं, त्याच्यामुळे भरपूर भारी वाटत होतं आणि बाहेर आल्यावरती परत एकदा उन्हाचे चटके भासत होते. त्यानंतर घरी आल्यानंतर मग संध्याकाळची वेळेला आईंना मी चहा वगैरे करून दिलेला आहे.
काय
ग्लुकोज आहे त्याच्यामध्ये, पार्ले मध्ये. आई घ्या ना तुम्हाला,
आजारी माणसांना.
या चहा बिस्किट खायला. तर इथे संध्याकाळची वेळ आहे आणि आईन त्यांनी आमचा प्लॅन चालला होता की आपल्याला जायचं आहे बाहेर कार्यक्रम बघण्यासाठी. तर त्याच्यासाठी ते आम्हाला म्हणत होत्या की तू पण ये. तर म्हणलं ठीक आहे, काम आवरते आणि मग येते. तर आई पण गेल्या, त्या म्हटल्या मी पण पटकन स्वयंपाक करते आणि मग लवकर लवकर यायला. तर म्हटलं ठीक आहे. तर सगळीकडे आज पोस्टर वगैरे लागलेले पूर्ण कामोठ्यामध्ये की सुप्रसिद्ध संगीतकार आणि गायक आनंद शिंदे हे येणार आहेत कामोठ्यामध्ये आणि त्याच्यामुळे त्यांचं खूप छान असा कार्यक्रम असणार आहे गायनांचा, भीमगीतांचा. त्याच्यामुळं मग म्हटलं की हा चला पटकन आवरूया.
तर माझं इथं काम चालू आहे आणि दुपारची भांडे तसेच पडलेले आणि कपडे पण मला धुवायचे होते पाणी आल्यानंतर. त्यानंतर मला दळण टाकायचं होतं, स्वयंपाक थोडासा करायचा होता आणि हे सगळं आवरून मग मला जायचं होतं कार्यक्रमासाठी. तर म्हटलं पटापट आपलं आवरून घ्यावं आणि नंतर मग जावं, कारण मग आल्यानंतर मला खूप कंटाळा येणार आहे आणि आल्यानंतर मला काहीच काम करू नाही वाटणार. त्याच्यामुळं मग माझं चाललं होतं हे पटपट. तर आता पटपट भांडी घासणार आहे आणि लवकर पटपट कपडे वगैरे धुणार आणि स्वयंपाक थोडासा काहीतरी करणार. आज मी भाजीला आणायला गेलेले नाही, काहीतरी थोडासा स्वयंपाक डाळ भात वगैरे असंच काहीतरी नॉर्मलचं करणार आहे. तर मी द भांडे घासले, कपडे धुतले आणि त्यानंतर इथं मी कपडे वाळत टाकलेले आहे. त्याच्या अगोदर मी डाळ वगैरे करून घेतली, भात पण करून घेतला. त्यानंतर मला विचार पडला की आता भाजी काय करू, कारण मी भाजी काय आणायला गेले नव्हते मार्केटमध्ये, त्याच्यामुळे भाजी काय अवेलेबल नव्हते. पण त्यानंतर मला कळलं की आपण त्या दिवशी जरा वांगे जास्तच आणलेले आणि त्याच्यामुळे ते वांगे थोडेसे शिल्लक होते. त्यामुळे मी काय केलं की वांग्यांचं भरीत करावं म्हटलं आणि ज्वारीच्या भाकरी छानपैकी गरम गरम. तर असं स्व स्वयंपाकाचा साधा सोपा मेनू मी ठरवला आणि लवकरात लवकर काम आवरायच्या वेगाने मी पटपट पटपट करायचं चाललं होतं माझं. तर आता इथं माझे कपडे पण सुकत घालून झालेले आहे, थोडेच राहिलेले, तर लगेचच मी पण आता वांग्यांचं भरीत मी आल्यानंतर करणार आहे. आता मी ना आवरणार आणि दळण घेऊन जाणार आहे.
चालले आता मी दळण दळून घ्यायचे. माझं आवरलेलं आहे आणि मी चाललेली आहे कार्यक्रम बघायला. आज आनंद शिंदे येणार आहेत, आलेले आहेत ॲक्च्युली. तर मी स्वयंपाक हे करण्यातच माझा वेळ गेला. तर आता मी चाललेली आहे कार्यक्रम बघण्यासाठी. एक थोडा वेळ बघायचा आणि परत यायचं. तर चला आपण बघूया. ए चला चल, का असतेस?
मला हसायला येते बघून.
चल. वेदांत कुठे आहे? वेदांत ते हे लावून घे, दरवाजा लावून घे, चला पटकन. तर आता आम्ही जातो. वेळ झाला, उशीर झाला, बरेच वेळ झाला की कार्यक्रम चालू झालेला आणि आताशी मी चाललेली आहे मुलांना घेऊन.